नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिलवान फुलकर ऑक्झन अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कॅनचा परत एक वापर पाहणार आहोत. हा तिसरा भाग आहे. तुम्ही जर दोन भाग पाहिले नसतील तर ही आय बटनावर किंवा मग खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकील, ते दोनही भाग तुम्ही अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला हा तिसरा भाग कळेल. तर चला सुरू करूया. रचना आहे can plus have plus past participle. वर्तमान काळात एखादी गोष्ट घडल्याची शक्यता दाखवण्यासाठी आपण याचा वापर करतो. रेन आणि मार्टिनच्या मध्ये हा फक्त यूज मला आढळला. त्यामध्ये काय म्हटलं जातं हे आधी थोडंसं मी तुम्हाला स्पष्ट करतो. त्यामध्ये एक वाक्य आहे, he is not there, where can he have gone. हव्या असल्यास मी स्क्रीनशॉट टाकतोय, हा स्क्रीनशॉट बघा त्या पुस्तकाचा. त्यामध्ये देऊन आहे त्याचा अर्थ, where is it possible that he has gone. आपण इथे काय लिहिलं की वर्तमान काळात एखादी गोष्ट घडल्याची शक्यता, म्हणजे हे वाक्य असं आहे, it is possible that somebody has done something किंवा somebody can have done something हा याचा अर्थ होतो. तर हा अर्थ आपण पाहून हे वाक्य मराठीमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, तसलं ते भाषांतर होऊ शकतं. आणि कारण की हा भाग बाकी कुठल्याच ग्रामर पुस्तकांमध्ये नाही आहे, तर आपण हा भाग या व्हिडिओच्या सहाय्याने कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आपण काही वाक्य दिली आहेत मराठीत, त्याच धर्तीचे, म्हणजे त्याचं ट्रान्सलेशन होऊ शकेल त्या पद्धतीनं अशा प्रकारे. पहिला आहे, तो बसने आला असल्याची शक्यता आहे. तो बसने आला असल्याची शक्यता हे दोन पद्धतीने होईल. ठीक आहे, it is possible that he has come by bus किंवा he can have come by bus, या दोन्ही रचनेनुसार ही वाक्य होतील. तर आपण can have या रचनेनुसार हे वाक्य इथं बघणार आहोत. He can have can have come by come by bus. तो बसने आला असल्याची शक्यता आहे. He can have come by bus. त्याने त्याला सत्य सांगितले असू शकते. He can have he can have told him told him the truth. त्याने त्याला सत्य सांगितले असू शकते. He can have told him the truth. त्यानंतर वाक्य आहे, त्याने त्याच्याशी हात मिळवणी केली असल्याची शक्यता आहे. कसं येईल वाक्य? हात मिळवणीसाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे कल्यूड. कल्यूड म्हणजे काय, तर एखाद्याला माहीत न होता त्याच्याशी जाऊन मिळणे. तर इंग्लिशमध्ये होईल हे he can have he can have colluded colluded with him with him.
त्यानंतर ती आजारी असल्याची शक्यता आहे. She can have she can have been, B double N been, B double E N been ill. She can have been ill. त्यानंतर मोहन त्याला भेटला असल्याची शक्यता आहे. Mohan can have met him. Mohan त्याला भेटला असल्याची शक्यता आहे. Mohan can have met him. तर ही होती can plus have plus past पार्टिसिपलची वाक्य. यानंतर आपण याला कम कम्पेअर केला आहे, याची तुलना केली आहे. इथं स्ट्रक्चर आहे subject plus could have plus past participle. इथं कॅन ऐवजी आपण फक्त कुड हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं आहे. इथं वर्तमान काळात एखादी गोष्ट घडली असल्याची शक्यता वर्तवली आहे. इथे एखादी गोष्ट शक्य होती पण झाली नाही, भूतकाळात ही वाक्य जाईल. म्हणजे something was possible but did not happen. एखादी गोष्ट शक्य होती पण ती झाली नाही किंवा मग घडली नाही भूतकाळामध्ये. तर या दोघांची कंपॅरिझन जर केली तर हे वाक्य, आता उदाहरणार्थ दुसरं वाक्य बघा, त्याने त्याला सत्य सांगितले असू शकते, हे वर्तमान काळात आहे. It is possible that he has told him the truth, म्हणजे he can have told him the truth. पण ही जर भूतकाळात घटना घडली असेल तर आपण असं म्हणू शकतो तो मला सत्य सांगू शकला असता भूतकाळामध्ये, पण सांगितलं नाही. It was possible for him to tell me the truth but he did not tell me the truth. ठीक आहे, तर हे वाक्य could have या रचनेनं होईल. तो मला सत्य सांगू शकला असता. He could have he could have told me the truth. मी उत्तीर्ण होऊ शकलो असतो पण झालो नाही. I could have I could have passed I could have passed. मी उत्तीर्ण होऊ शकलो असतो. तो सहज जिंकू शकला असता. He could have he could have won easily. कुठं कुठले शब्द घ्यायचे हे पहिल्या दोन भागांमध्ये आपण थोडं सविस्तर सांगितलं आहे, त्यामुळे आपण हे सरळ वाक्य घेत आहेत. तू माझ्यासोबत येऊ शकला असतास. You could have you could have you could have come with me. ती छान नाचू शकली असती. She could have She could have danced well. होता कॅनचा तिसरा भाग, ज्यामध्ये आपण can have plus past participle आणि could have plus past participle या दोघांमध्ये काय नेमकी तफावत आहे, काय फरक आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर यानंतर आपण कुड हे सहाय्यकारी क्रियापद घेऊ पुढच्या भागामध्ये. तुम्हाला जर ही सिरीज आवडत असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मला अधिक व्हिडिओ बनवण्याची हुरूप आला पाहिजे थोडंसं, आणि इतरांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही या सिरीजचा फायदा होईल. तोपर्यंत काळजी घ्या. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत वाट बघा. एक दोन दिवसात मी हे व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.